बीड-नगर रेल्वे 17 सप्टेंबरपासून सुरू होणार. बीड प्रतिनिधी दिनांक 11 सप्टेंबर 2025. बीड जिल्ह्यातील बहुचर्चित बीड-नगर रेल्वे सेवा अखेर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर म्हणजेच 17 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होणार आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी जोरदार तयारी सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत या सेवेला हिरवा झेंडा दाखवला जाईल. आज या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी ब्रिजेश कुमार सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांनी बीड रेल्वे स्टेशन परिसराची पाहणी केली. कार्यक्रमासाठी येणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि नागरिकांसाठी बैठक व्यवस्था, पार्किंग आणि इतर सुरक्षा व्यवस्थेचा त्यांनी आढावा घेतला. जिल्हाधिकारी जॉन्सन आणि पोलीस अधीक्षक कामत यांनी स्वतः कायदा व सुव्यवस्थेचे नियोजन हाती घेतले आहे. रेल्वे प्रशासनातर्फे उपमुख्य अभियंता डी. लोळगे, उपमुख्य अभियंता इलेक्ट्रिक ज्ञानेंद्र सिंग, विभागीय अधिकारी जितेंद्र सिंग आणि वरिष्ठ समन्वयक विजयकुमार रॉय उपस्थित होते. ही पाहणी प्राथमिक स्वरूपाची असून लवकरच बैठक व्यवस्था आणि मार्गाविषयी अधिक माहिती दिली जाईल, असे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी सांगितले.